कृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे श्रीरामाचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम सीता निघाले वनाला, लक्ष्मण आवरेना कुणाला. राम सीता निघाले वनाला, लक्ष्मण आवरेना कुणाला. दशरथ राजा लोळे धरणीला, माता कैकयीने हट्ट मांडिला. हो माता कैकयीने हट्ट मांडिला. राम सीता निघाले वनाला, लक्ष्मण आवरेना कुणाला. राम सीता निघाले वनाला, लक्ष्मण आवरेना कुणाला. दशरथ राजा लोळे धरणीला, माता कैकयीने हट्ट मांडिला. हो माता कैकयीने हट्ट मांडिला. नको नको कैकई माझा बाळ चुकला नाही, कुण्या पदार्थाला कधी रुसला नाही. नको नको कैकई माझा बाळ चुकला नाही, कुण्या पदार्थाला कधी रुसला नाही. घर सोडून अंगण कधी पाहिले नाही, घर सोडून अंगण कधी पाहिले नाही. सांग सल्ला तुला कोणी दिला, वचनामध्ये फसविले मला. सांग सल्ला तुला कोणी दिला, वचनामध्ये फसविले मला. दशरथ राजा लोळे धरणीला, माता कैकयीने हट्ट मांडिला. हो माता कैकयीने हट्ट मांडिला. हो माता कैकयीने हट्ट मांडिला. चंद्र सूर्या परी बाळ माझे दोन्ही, सीता आहे पुत्रवधू गुलाबावानी. चंद्र सूर्या परी बाळ माझे दोन्ही, सीता आहे पुत्रवधू गुलाबावानी. नको पाठवू ग भयानवनी, नको पाठवू ग भयानवनी. मामा गावी भरत गेला, आल्यावर काय सांगू त्याला.
मामा गावी भरत गेला, आल्यावर काय सांगू त्याला. दशरथ राजा लोळे धरणीला, माता कैकयीने हट्ट मांडिला. हो माता कैकयीने हट्ट मांडिला. हो माता कैकयीने हट्ट मांडिला. अडवा अडवा कुणी वनी राम निघाला, गाई म्हशी सारे गलबला उठला. अडवा अडवा कुणी वनी राम निघाला, गाई म्हशी सारे गलबला उठला. डोळ्याआड पाहू आता कुठे रामाला, डोळ्याआड पाहू आता कुठे रामाला. असा कसा काळ उभा झाला, राम नाही परतला. असा कसा काळ उभा झाला, राम नाही परतला. दशरथ राजा लोळे धरणीला, माता कैकयीने हट्ट मांडिला. हो माता कैकयीने हट्ट मांडिला. हो माता कैकयीने हट्ट मांडिला. राम सीता सारखी जोडी मिळणार नाही, शबरी सारखी वाट कोणी बघणार नाही. राम सीता सारखी जोडी मिळणार नाही, शबरी सारखी वाट कोणी बघणार नाही. एका जनार्दनी राम अवतारी आला, एका जनार्दनी राम अवतारी आला. कार्य नेले सिद्धीला, रामाझा राम राजा झाला. कार्य नेले सिद्धीला, माझा राम राजा झाला. दशरथ राजा लोळे धरणीला, माता कैकयीने हट्ट मांडिला. हो माता कैकयीने हट्ट मांडिला. हो माता कैकयीने हट्ट मांडिला. राम सीता निघाले वनाला, लक्ष्मण आवरेना कोणाला. राम सीता निघाले वनाला, लक्ष्मण आवरेना कोणाला. दशरथ राजा लोळे धरणीला, माता कैकयीने हट्ट मांडिला हो माता कैकयीने हट्ट मांडिला हो माता कैकयीने हट्ट मांडिला. धन्यवाद.